पडळकर बंधूंच्या कॉलची पोलिसांनी तपासणी करावी, शिंदे सेनेची मुख्यमंत्र्यांकडे मागणी. आटपाडी करगणी, तालुका आटपाडी, जिल्हा SANGLI येथे दहावी शिकणाऱ्या अल्पवयीन मुलीच्या आत्महत्येप्रकरणी आता एका राजकीय हस्तक्षेपाच्या शक्यतेनं वादंग उठले. संबंधित प्रकरणातील तपासावर दबाव आणला गेला असल्याची शक्यता आणि संशय व्यक्त केला जातो आहे. आमदार गोपीचंद पडळकर ते ब्रह्मानंद पडळकर यांचे कॉल डिटेल्स गृह विभागाने मागवावेत अशी मागणी शिंदे सेनेचे तालुका अध्यक्ष साहेबराव पाटील, युवा सेनेचे प्रमुख मनोज नांगरे, दत्तात्रय पाटील, बाजार समितीचे सभापती संतोष पुजारी यांनी आटपाडी पोलिसांना निवेदन देत केली आहे. निवेदनात म्हटलेलं आहे की आटपाडी तालुक्यातील एक गावातील दहावीमध्ये शिक्षण घेणाऱ्या मुलीने काही तरुणांचा सातत्यानं होणारा त्रास, लैंगिक अत्याचार, व्हिडिओ व्हायरल करण्याच्या धमकीमुळे गळफास घेऊन आत्महत्या केली आणि ही घटना अत्यंत गंभीर आणि माणुसकीला काळीमा फासणारी आहे. या प्रकरणी आटपाडी पोलिसात चौघांवर गुन्हे दाखल झालेले आहेत आणि ही घटना घडल्यानंतर अधिवेशनामध्ये विधानसभा सभागृहात खानापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार सुहास बाबर यांनी हा विषय मांडून सभागृहाचं लक्ष वेधलेलं आहे. पीडित मुलीला आणि तिच्या नातेवाईकांना न्याय देण्यासह दोषींवर कडक कारवाईची मागणी त्यांनी केली आहे. यावेळी आमदार सुहास बाबर यांनी या घटनेत कोणाचाही हस्तक्षेप असल्याचं उजेडात आणण्यासाठी पोलीस निरीक्षकांचे कॉल डिटेल्स काढावेत अशी मागणी केली होती. अल्पवयीन शाळकरी मुलीच्या मृत्यू प्रकरणातील दोषींचा पर्दाफाश होऊन त्यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे ही शिवसेनेची पहिल्या दिवसापासूनच भूमिका होती आणि आहे. या प्रकरणापासून याच्या अनुषंगाने पोलीस प्रशासनावर कोणाचा दबाव होता का ही वस्तुस्थिती उजेडात आणण्यासाठी गृह विभागाने आणि पोलीस प्रशासनाने आमदार गोपीचंद पडळकर, माजी सभापती ब्रह्मानंद पडळकर यांचे या घटनेच्या कालावधीत कधी कॉल डिटेल्स काढावेत. यावेळी अरविंद चव्हाण, विजय सरगर, रामदास सूर्यवंशी, विजय देवकर, दिनकर पाटील, नंदकुमार कदम, अभिजित देशमुख, संजय यमगर, किसन कटरे, जयप्रकाश चव्हाण, मंगेश सस्ते, मनोहर नांगरे, गोरख बाबर, फत्तेसिंह देशमुख, अप्पासाहेब पाटील, संदीप मंडले, अनिरुद्ध देशमुख, मनोज देशपांडे, आबासाहेब ऐवळे, सचिन सावंत, मारुती ढोबळे, अनिल मुंढे आदी उपस्थित होते. Bureau report, SBN Marathi, Atpadi.